माझे नाव संभव रामराजे चव्हाण आहे. मी इयत्ता सातव्या वर्गात शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव आहे. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध बालसाहित्यिक सदानंद पुंडपाळ हे सर आहेत. यांनी दोन कविता संग्रह लिहिले आहेत. वारा गाई गाणे आणि हिरवी राणी गाते गाणी. मी दोन्ही कविता संग्रह वाचले आहेत. त्यांमध्ये वारा गाई गाणे हा कविता संग्रह मला खूप आवडला. ह्या कविता संग्रहामधील "थेटरात गेला ससा" ही कविता सादर करणार आहे. थेटरात गेला एक ससा, नोकर म्हणे रांगेत बसा, सीट कुठे लवकर सांग, पुढून पहा चौथी रांग, चित्र सारी दिसती छान, कराई नको वरती मान, लांडोर चाले मग तुरतुरू, सिनेमा झाला लगेच सुरू, पाडस आले छान नाचत, हरीण होते पुस्तक वाचत, होती पिलास भरवत मैना, पिकी जांभळे होती फैना, कोकिळाची ऐकून तान, मयुरी हलवी उगाच मान, धावत येता सुटात खोंड, हत्ती हलवी आपली सोंड, नीलगाय येई डुलत छान, घोडा उभारी आपुले कान, बगळा होता पाण्यात उभा, जिराफ थाटी सावता सुभा, माकड होते नाचत ढंगात, कोल्हा येई भलता रंगात, उंट म्हणे पहा माझे रूप, वानर करती मग हुप हुप हुप, झाले सुरू बुलबुलीचे गाणं, सारे ऐकती विसरून भान, प्राण्यांची झाली खूप गर्दी, वाघ होता सगळ्यात दर्दी, कावळा करी काव काव, सशाने ऐकले धाव धाव, घाबरला ससा गरीब गाय, लावली तसा ढुंगणाला पाय, घाबरला ससा गरीब गाय, लावी तसा ढुंगणाला पाय. धन्यवाद.